मित्रांनो, AI आल्यापासून आपण रोज नवीन नवीन गोष्टी या ठिकाणी बघायला लागलो आहोत आणि दररोज आपल्याला एक आश्चर्याचा धक्का बसताना दिसतोय. आणि मग या स्पर्धेमध्ये AIची ही जी स्पर्धा आहे ही ग्लोबल आहे, जागतिक लेवलची स्पर्धा आहे. सगळं जग त्या AIच्या मागे धावतंय आणि वेगवेगळे आविष्कार प्रत्येकजण दाखवतोय, आम्ही हे केलंय, आम्ही ते केलंय, प्रत्येकाचा स्पर्धा आहे खूप. आणि या स्पर्धेमध्ये मग आपला देश कुठे आहे, आपला भारत कुठे आहे, आणि हे आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये दिसणार आहे. आपला भारताचा एक असाच AI model जो सध्या गाजतो आहे, त्याचं नाव आहे Sarvam AI. एक बँगलोरची कंपनी आहे Sarvam AI. हा त्यांचा AIशी रिलेटेड एक मोठा मॉडेल आहे जो तुमचा ChatGPT, Google Gemini सारखा काम करतो. आता या Sarvam AI कंपनीने, Sarvam AI ज्यांचा आहे बेंगलोर कंपनी, त्यांनी एक असा आविष्कार केलेला आहे की त्यांनी एक चष्मा तयार केला आहे आणि हा चष्मा काही साधा सुद्धा नाही आहे. हा AI enabled चष्मा आहे, म्हणजे त्या चष्म्यामध्ये AI model त्यांनी इंटिग्रेट केलेला आहे. आणि हा चष्मा आपल्याला रोजच्या आपल्या दैनंदिन ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत त्या करताना आपल्याला खूप खूप उपयुक्त असा ठरणार आहे. हा चष्मा नेमका आपल्याला कशी मदत करणार आहे, हा चष्मा आपण कशा पद्धतीने वापरू शकतो, याचा कुठे कुठे उपयोग होऊ शकतो, हे संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवायचा प्रयत्न करतोय. तर चला आपण बघूयात आता Sarvam AI कंपनीचा Sarvam Kaze काय आहे आणि कसा तो आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण वापरायचा आहे. आता हा सर्वमचा जो चष्मा आहे Sarvam Kaze, हा तुम्हाला दृष्टी पलीकडची दृष्टी म्हणून वापरता येणार आहे. भारताची ही जी आहे ही AIची हार्डवेअर क्रांती तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. आता भारत देश जो आहे हा Sarvam Kaze सारखे वेरिएबल्स म्हणजे जसे आपण स्मार्ट बेल्ट्स वगैरे आपल्या हातावर बांधतो तसा हा चष्मा देखील आपल्याला आता लावून फिरता येणार आहे. आता हा जो सर्वमचा काज नावाचा चष्मा आहे, Sarvam Kaze, हा आपल्याला एक नवीन दृष्टी प्रोव्हाइड करणार आहे आणि तो कशा पद्धतीने वापरता येणार आहे चला बघूयात. सध्या आपल्या खिशामध्ये एक मोबाईल असतो. आपला जो मोबाईल फोन आहे तो नक्कीच आपल्याला मदत करत असतो. आपल्याला रस्ते दाखवायचं काम आपला मोबाईल करतो. आपल्या मित्रांबरोबर कम्युनिकेशन आपल्या मोबाईलमधून आपण व्हॉट्सअप किंवा कुठल्याही तुमच्या ॲपमधून तुम्ही करत असतात. तुम्हाला गुगलमधून माहिती मिळत असते. तुम्ही ChatGPT सारखे मॉडेल वापरून वेगवेगळ्या प्रकारची इन्फॉर्मेशन घेत असतात. म्हणजे इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आणून द्यायचं काम, अगदी एंटरटेनमेंटपासून तर कुठलेही जागतिक इन्फॉर्मेशन असेल ते आणून द्यायचं काम सध्या तो 6 इंची मोबाईल तुमचा करतोय. पण त्याचा ड्रॉबॅक काय आहे बघा, सतत तुम्हाला खाली मान घालून त्याच्यामध्ये बघत राहावं लागतं. मग तुमच्या आजूबाजूचं जग तुम्हाला दिसतच नाही, म्हणजे तुम्ही आजूबाजूच्या जगापासून वंचित राहून जातात आणि नेहमी तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही डोकं घालून बसतात. 10 पैकी 6 लोक तरी आपल्याला अशा पद्धतीने मोबाईल धरून बसलेले दिसतात. उरलेले 4 जे आहेत ते देखील मोबाईलमध्ये कंटिन्युअस बिझी राहू शकतात, पण त्यांचे कारणं असू शकतात. कदाचित त्यांच्या फोनची बॅटरी डाऊन झालेली आहे किंवा त्यांच्या फोनमध्ये इंटरनेट नाही आहे किंवा काहींकडे फोनच नाही आहे. म्हणजे उरलेले 4 जे आहेत त्यांच्याकडे देखील या सगळ्या गोष्टी असल्या तर ते देखील त्याच्यामध्येच व्यस्त राहतील. अशी स्थिती सध्या भारतामध्ये आपल्याला दिसते आहे. या स्थितीपासून आपल्याला थोडीशी मुक्तता मिळणार आहे. म्हणजे आता तुम्हाला खाली बघून काम करण्यापासून थोडक्यात एक मुक्ती मिळणार आहे. 6 इंची स्क्रीनमधून तुम्ही आता थोडे बाहेर पडणार आहात आणि मग तुम्ही मुक्त आजूबाजूला जे काही जग आहे ते तुम्ही बघणार आहात. आता उजव्या बाजूला तो मुलगा बघा, तो आजूबाजूच्या आपल्या जगाचा आनंद घेतोय. बघा कशा बिल्डिंग्स आहेत, काय काय दिसतंय. तुम्ही सतत मोबाईलमध्ये राहिल्यामुळे तुमच्या आजूबाजूला काय आहे ते तुम्हाला दिसतच नाही आहे. मग आता या चष्म्यामधून आपल्याला हे सगळं दिसणार आहे. आता तुम्ही म्हणणार या चष्म्यामधून का बघायचं आहे, का बघायचं आहे त्याचं कारण सांगतो. आता हा चष्मा तुम्हाला, तुम्ही जे बघतायत तेच तो देखील बघतो आहे आणि तो तेच ऐकतो जे तुम्ही ऐकताय. म्हणजे या चष्म्याला डोळे पण आहेत आणि या चष्म्याला कान पण आहेत. तुमच्याबरोबर तो सगळं जग बघतोय आणि मग तुम्हाला रिअल टाईम माहिती तो द्यायचं काम करेल. तुम्ही त्याला माईक आहे लावलेला, तुम्ही अगदी छोट्याशा आवाजामध्ये त्याला विचारलं की मी हे काय बघतोय, तो तुम्हाला लगेच माहिती देईल की हा एक टावर आहे, हा अमुक या वर्षी बांधला गेलेला आहे. किंवा तुम्ही एखादं काहीतरी डॉक्युमेंट बघताय, तुम्ही म्हणता हे काय आहे, तो तुम्हाला सांगू शकतो की हे लाईट बिल आहे तुमच्या घरचं मागच्या महिन्याचं. म्हणजे आता तुम्हाला एखादी गोष्ट समजत नसेल तर तो चष्मा तुम्हाला ते समजून सांगेल, कारण तुम्ही जे बघताय तेच तो चष्मा देखील बघतोय. तुमच्या आजूबाजूला जे आवाज येत आहेत तेच तो ऐकतो आहे आणि त्याच्यातून तुम्हाला तो समजून सांगायचा प्रयत्न करतोय. आता सर्वम का जो आहे भारताचा स्वतःचा एक AI assistant आहे. म्हणजे हा कम्प्लिटली मेड इन इंडिया आहे, हे आपल्यासाठी अभिमानास्पद आहे. संपूर्णपणे भारतात त्याचं डिझाईन तयार झालेलं आहे. Sarvam AI हा स्वदेशी मॉडेलवर आधारित आहे. म्हणजे सर्वमचं जे AI model आहे ते त्याच्यामध्ये इंटिग्रेट केलेलं आहे. त्याची कोर फंक्शनॅलिटी काय आहे, तो तेच पाहतो जे तुम्ही पाहतात आणि तुम्हाला रिअल टाईम प्रतिसाद तो देत असतो. वजनाने खूप हलका आहे, त्यामुळे असं काही ओझं घेऊन फिरायचं नाही तुम्हाला. तुमच्या रेग्युलर चष्म्यासारखाच तो चष्मा आहे आणि तो तुम्हाला सहज वेअर करून कुठेही जाता येऊ शकतं. आता असे चष्मे जगामध्ये अजून बऱ्याचशा कंपन्या तयार करतायत. त्यापैकी मेटा कंपनी आहे. मेटा आणि रेबनचा एक संयुक्त प्रयोग आहे. त्यांचा देखील एक असा चष्मा ते तयार करतायत आणि अगदी तसा चष्मा आपण भारतीय कंपनीने सर्वमने तयार केलेला आपल्याला दिसतोय. मग आता हा भारतीय डेटावर तयार केला गेल्यामुळे काय होतं की हा भारतीय भाषा सगळ्या जाणतो. भारतातल्या जवळपास 10पेक्षा जास्त भाषा याला समजतात आणि तो हिंदी, मराठी, बंगाली आपल्या भारतीय भाषांमध्ये आपल्याशी संवाद साधतो. त्यामुळे आपल्या बोलीभाषेमध्ये आपल्याबरोबर तो बोलतो, त्यामुळे आपल्याला नेहमी त्याची मदत होणार आहे.
तो त्याच्यासमोर असलेल्या पाट्या वेगवेगळ्या भाषांमधल्या तुम्हाला वाचून सांगू शकतो. म्हणजे आता समजा तुमच्यासमोर तुम्ही एखाद्या वेगळ्या राज्यात गेलेले आहेत आणि तिथे तुम्हाला एखादी पाटी समोर दिसते आणि ती कळत नाही काय आहे, तर तो तुम्हाला ट्रान्सलेट करून तुमच्या मराठी भाषेमध्ये वाचायला दाखवेल. म्हणजे तुम्ही बघतायत कन्नडीमध्ये आणि तो दाखवतोय मराठीमध्ये, किंवा तुम्ही बघतायत गुजरातीमध्ये, तो दाखवतोय मराठीमध्ये. म्हणजे आपल्याला ज्या ज्या गोष्टी समजत नव्हत्या, भाषेचा थोडक्यात जिथे अडथळा होता तो या चष्म्यामुळे आपला थोडक्यात दूर होणार आहे. आता याच्यामध्ये जे आहे काही गोष्टी अशा आहेत की ज्या थोड्या वेगळ्या आहेत. त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक त्याचा स्पीड. आता हा फास्ट स्पीडने काम करतो. त्याचं कारण असं आहे की त्याच्यामध्ये सर्वम एज नावाचं एक मॉडेल इन्स्टॉल केलेलं आहे. म्हणजे ऑफलाईनला तो काम करतो. त्याला कुठलाही इंटरनेट कनेक्शन नसताना देखील आपल्या लोकल त्या मॉडेलमधून तो तुम्हाला माहिती देत असतो. म्हणजे सर्वम एज सारखं एक मॉडेल त्याच्यामध्ये इंटिग्रेट केलेलं आहे, त्यामुळे स्पीड त्याचा फास्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, डेटा जो आता तुम्ही त्याला देतात, म्हणजे तुम्ही जे काही डॉक्युमेंट त्याला दाखवतात किंवा तुमच्या आजूबाजूला तो जे जे काही बघतोय ती संपूर्ण माहिती त्याच्या लोकल चष्म्यामध्ये स्टोअर होते, म्हणजे ती कुठे बाहेर जात नाही. त्यामुळे प्रायव्हसी जी आहे ती थोडक्यात त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मेंटेन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ज्या ज्या वेळेला त्याला त्याच्या कपॅसिटीपेक्षा वेगळी माहिती हवी असेल तेव्हा मात्र तो इंटरनेटशी कनेक्ट होऊन तिथून तो काही माहिती घेऊन स्वतः अपडेट होत असतो. आता आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कसा वापरता येईल बघा. व्हिज्युअल सर्च हा त्याचा पहिला उपयोग. म्हणजे तुमच्या समोर असलेली वस्तू काय आहे हे तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही त्याला विचारू शकता. जसं आता पहिल्या चित्रामध्ये तुम्हाला दिसतंय की तो सांगतोय की ही तुळस आहे. त्या चष्म्यामधून आपण बघत होतो आणि आपण त्याला विचारलं हे काय आहे, तर तो म्हणतो ही तुळस आहे. आणि मग त्या तुळसबद्दल तो अजून भरपूर माहिती तुम्ही विचारली तर सांगू शकतो की हे तुळस रोप कसं असतं, किती पाणी लागतं, त्याच्यामधून ऑक्सिजनची काय कपॅसिटी कशी असते किंवा त्याची ऑक्सिजन क्षमता काय आहे, बऱ्याच गोष्टी तो तुम्हाला सांगू शकतो. तुम्ही समजा दुसऱ्या एखाद्या राज्यामध्ये गेले आणि तिथल्या पाट्या तुम्हाला त्यांच्या भाषेमधल्या वाचता येत नाहीत तर तो त्या ट्रान्सलेट करून मराठी भाषेमध्ये तुम्हाला सांगू शकतो. हा एक त्याचा उपयोग आपल्याला होईल. त्यानंतर तुम्ही व्हॉइस असिस्टंटसारखा त्याचा उपयोग करू शकतात. नेव्हिगेशन सिस्टीम जी असते, आता आपल्या गुगल मॅपचा उपयोग करून आपण काय करत असतो, आपल्याला रस्ते शोधायला तो मॅप मदत करतो. तुम्ही समजा एखाद्या शहरामध्ये गेले आणि तुम्हाला एखाद्या पर्टिक्युलर ठिकाणी जायचं आहे तर तुम्ही मॅपवर सर्च करतात आणि मग तो तुम्हाला रस्ता दाखवतो. पण त्याचा तोटा काय आहे, सतत त्या मोबाईलमध्ये बघून आपल्याला चालावं लागतं, त्यामुळे कदाचित ॲक्सिडेंट होण्याचा संभव असतो. समोरून येणारा कोणीतरी तुम्हाला ठोकून देईल किंवा तुम्ही कोणावर जाऊन आदळणार. त्यामुळे मग सतत मोबाईलमध्ये बघून असं नेव्हिगेशन करणं खूप धोकादायक होतं. आता तसं करायचं काम नाही आहे. आता हा कसा वापरता येईल बघा. समजा इमॅजिन करा तुम्ही पुण्यासारख्या शहरामध्ये जातायत, तुम्ही मेन रोडवरून चालले, तुम्हाला MG रोडकडे जायचं आहे आणि तो तुम्हाला सांगतोय की इथून 100 मीटर पुढे जा, उजव्या बाजूला वळा, तिथे MG रोडचा रस्ता तुम्हाला दिसेल. म्हणजे आता आपल्याला आपल्या एखाद्या शहरामधलं नेव्हिगेशन करताना आता मोबाईलमध्ये बघून चालायची गरज नाही, तो सगळं काही आपल्या समोरच दाखवणार आहे. ते ॲरो तो आपल्याला असे दाखवेल आणि त्या ॲरोच्या दिशेने आपण चालत राहायचं आहे.
त्याच्यानंतर याच्यामध्ये अजून एक दुसरं मॉडेल त्यांनी डेव्हलप केलं आहे, SVG ultra म्हणून, जे खास अंध लोकांसाठी उपयोगात येणारं मॉडेल आहे. आता हे अंध लोक जे आहेत यांना समोर काय आहे दिसत नाही आणि हे दुसऱ्यावर अवलंबून असतात. हे कोणाला तरी विचारतात की हे कुठे आहे, ते कुठे आहे वगैरे. आता यांना या चष्म्यामुळे खूप सारी मदत होणार आहे. काय होणार आहे बघा, यांना ऑब्स्टॅकल डिटेक्शन कळेल, म्हणजे पायऱ्या, दरवाजे वगैरे असे काही अडथळे असतील तर तो त्यांना पूर्वसूचना देईल की समोर 4 पायऱ्या आहेत, समोर दरवाजा आहे, जे काय असेल ते. त्यामुळे काय होईल की त्या अंध व्यक्तीला कळेल की समोर नेमकं काय आहे, म्हणजे ऑब्स्टॅकल त्याच्या समोर जे असतील ते तो चष्मा डिटेक्ट करून त्याला सांगेल. आता या आंधळ्या लोकांना करन्सी म्हणजे नोटा वगैरे समजत नाही, कोणती नोट कितीची आहे. जस्ट असा स्पर्श करून काही लोक ओळखतात, पण त्याच्यात फसवणूक त्यांची होऊ शकते. मग या चलनी नोटा ज्या आहेत ते चष्म्याच्या माध्यमातून त्यांना कळतील. ते नोट अशी समोर धरतील, त्या चष्म्याद्वारे त्यांना तो चष्मा त्यांना सांगेल की ही 100 रुपयाची नोट आहे, ही 500 रुपयाची नोट आहे. म्हणजे आता इथे त्या समोरच्या नोटा ज्या असतील त्या किती रुपयाच्या आहेत हे तो चष्मा त्यांना समजून सांगणार आहे. मल्टी लँग्वेज सपोर्ट असल्यामुळे काय होईल की त्या सगळ्या भाषांमध्ये तो बोलू शकणार आहे. समजा हा अंध व्यक्ती एखाद्या हॉटेलमध्ये गेला आणि त्या तिथे समोर मेनू कार्ड असेल तर या अंध व्यक्तीला मेनू कार्ड तर वाचता येणार नाही. मग तो चष्मा मेनू कार्ड मधून कुठले कुठले पदार्थ या हॉटेलमध्ये आहेत ते वाचून त्याला सांगेल आणि तो पाहिजे त्या पदार्थाची ऑर्डर त्या ठिकाणी करू शकतो. म्हणजे या थोडक्यात अंध लोकांना हा तिसरा डोळा म्हणून काम करेल. तर अशा पद्धतीने अंध लोकांसाठी ते एक खूप उपयुक्त असं साधन होणार आहे. जागतिक स्पर्धेमध्ये आता इतर मॉडेलबरोबर याला कम्पेअर केलं तर काय असेल बघा. आता सर्वम काचच्या बरोबर मेटाचा रेबन जो आहे तो आणि ॲपलचा एक येणार आहे अजून मार्केटमध्ये, असे 3 आता स्पर्धेमध्ये आहेत समजा. तर मग सर्वम जो आहे तो भारताच्या 10 लँग्वेजपेक्षा जास्त लँग्वेजला सपोर्ट करतो. मेटा असेल किंवा ॲपल असेल तर तो जास्तीत जास्त इंग्लिशवर फोकस करेल. इकोसिस्टीम जर बघितली तर ओपन डेव्हलपरचा प्लॅटफॉर्म हा सर्वम केस प्रोव्हाइड करतो, म्हणजे तुम्हाला तुमच्या पद्धतीने तुमच्या ॲप्समध्ये इंटिग्रेट करता येऊ शकतो. तसं फीचर इकडे तुम्हाला बाकीच्या ठिकाणी दिसत नाही आहे. त्यानंतर प्राईसच्या बाबतीत बघितलं तर हा इंडियन असल्यामुळे काय होईल की तो अफोर्डेबल प्राईसमध्ये मिळेल, कारण हे बाहेरून येणारे असतील तर त्यांचे कॉस्ट नक्कीच आपल्या बाकीच्या याच्यापेक्षा जास्त असेल. मग मेटा जो आहे तो प्रीमियम प्राईसमध्ये मिळेल, तर ॲपल जो आहे तो अल्ट्रा प्रीमियममध्ये मिळेल, कारण ॲपलचे फोनच लाख दीड लाखाचे असतात, तर मग हा चष्मा देखील तशाच रेंजमध्ये असेल. त्यामुळे हा अफोर्डेबल प्राईसमध्ये असेल हे कम्पॅरेटिव्हली आपण सांगू शकतो. आता याच्यामध्ये चॅलेंज काय आहे, अजून 2-3 गोष्टी त्याच्या गुलदस्त्यात आहेत. त्याचं बॅटरी लाईफ किती आहे अजून माहिती नाही आहे आणि एक्झॅक्ट प्राईस त्याची किती असणार आहे हे अजून तरी माहिती नाही आहे. जेव्हा तो लॉन्च होईल त्यावेळेला ह्या गोष्टी कळतील. आता डेव्हलपरसाठी तो एक इकोसिस्टीम प्रोव्हाइड करतोय, म्हणजे हेल्थ केअर किंवा एंटरटेनमेंट किंवा टुरिझम, एज्युकेशन हे लोक जे आहेत या क्षेत्रामध्ये काम करणारे, यांना हा ओपन प्लॅटफॉर्म म्हणून उपयोगात येईल. म्हणजे हा सर्वमचा जो काही एक मॉडेल आहे सरस V3 म्हणून, तो त्यांना स्पीच रिकग्निशनसाठी त्यांच्या स्वतःच्या ॲपमध्ये इंटिग्रेट करता येऊ शकतो. म्हणजे मी असं एखादं ॲप तयार करू शकतो की ज्या ॲपमध्ये हा इंटिग्रेट करून मला वापरता येऊ शकतो. म्हणजे मी माझ्या चष्म्यामधून जे काय बघेल ते माझ्या ॲपमध्ये जाऊन मला त्या ॲपमध्ये त्याचा उपयोग करता येऊ शकतो. असं इंटिग्रेशनसुद्धा याच्यामध्ये करता येणं शक्य आहे, जे बाकीच्या यांना तसा सपोर्ट नाही आहे. जागतिक कंपन्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे भारतातील ज्या काही लँग्वेजेस आहेत, म्हणजे भारतीय गरजांनुसार ॲप्लिकेशन बनवण्याची जी काही कमी होती ती याने भरून काढली. आपल्याला आपल्या भाषांमध्ये आता ॲप्लिकेशन्स बनवता येणं सोपं होणार आहे याच्यामुळे. लॉन्च कधी होणार आहे? तर त्यांनी आता सध्या जे दिल्लीमध्ये AI summit सुरू आहे तिथे त्यांनी घोषणा केली की मे 2026पर्यंत हा मार्केटमध्ये येईल. किंमत आणि बॅटरी लाईफ मात्र अजून माहिती नाही आहे. आत्मनिर्भर भारताचं भविष्य जे आहे ते आता आपल्याला समोर दिसतंय की इंडिया AI मिशनच्या 38,000 GPUs आणि सर्वमसारख्या स्टार्टअपसह भारत आता तंत्रज्ञानाचा केवळ ग्राहक राहिलेला नाही आहे, तर आपण आता प्रोड्युसर झालेलो आहोत. आपण काहीतरी प्रॉडक्ट्स तयार करायला लागलो आहे. जागतिक लेवलच्या इतर कंपन्यांसारखे प्रॉडक्ट आपल्यालाही आता बनवता यायला लागलेले आहेत. आपण आता डिजिटल आणि भौतिक जगाला जोडणारा पूल बांधत आहोत असं आपल्याला याच्यातून दिसतंय. तुमचं जग आता अधिक स्मार्ट होणार आहे. आता तुम्ही ताजमहालच्या समोर उभे राहिलात हा चष्मा घालून, तर तुम्ही फक्त ताजमहाल नाही बघणार आहेत, तर तुम्ही ताजमहाल हा 1632 ते 1653मध्ये बांधला गेला होता ही माहिती तो चष्मा तुम्हाला सांगेल. हा ताजमहाल कोणी बांधला होता, कधी बांधला होता, संपूर्ण माहिती ताजमहालची तो तुम्हाला देऊ शकतो. म्हणजे तुम्हाला कुठेही गेलात आता गाईडची गरज पडणार नाही. सगळं जग, सगळी माहिती तो तुमच्यापर्यंत, अगदी तुमच्या कानापर्यंत घेऊन येईल. अशी सुविधा आता या चष्म्याच्या माध्यमातून थोडक्यात झालेली आहे. तर अशा पद्धतीने हा एक भारतीय आविष्कार आहे सर्वम केज, आणि जो आपल्यासाठी नेहमीच आपला एक मदतनीस म्हणून काम करेल. चला, आता हा चष्मा मार्केटमध्ये आला की मग आपण घेऊयात आणि प्रत्यक्ष तो कशा पद्धतीने काम करेल हे त्यावेळेला आपण अनुभवूयात. आता आपण असंच पुन्हा पुन्हा भेटत राहू आपल्या या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ घेऊन. आज आपण याच ठिकाणी थांबूयात आणि पुन्हा भेटू. Good bye.